लातूर येथील गरुड चौकात झालेल्या भीषण अपघातात तरुणाच्या पायाचा चेंदामेंदा तर हातालाही जबर मार. रस्ता ओलांडताना अपघात, मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव, प्रकृती गंभीर, उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल. लातूर प्रतिनिधी. जिल्ह्यात स्वातंत्र्याचा उत्सव साजरा होत असताना शहरातील गरुड चौक भागात रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्ग महामार्गावर रस्ता ओलांडणाऱ्या बसवराज स्वामी वय पस्तीस, राहणार गवळीनगर लातूर याचा भीषण अपघात झाला असून तो रस्ता ओलांडताना नांदेड रोडवरून भरधाव वेगात येणारी टी एस पंधरा you see चौऱ्याण्णव चौवेचाळीस क्रमांकाची ट्रक गरुड चौकात बाभळगाव नाक्याकडे वळण घेत असताना रस्त्यावरून चालणाऱ्या स्वामी याला धक्का लागून खाली पडले व ट्रकच्या चाकाखाली पाठीमागील चाकाखाली सापडल्यामुळे पायावरून ट्रकचे चाक जाऊन उजव्या पायाच्या गुडघ्याच्या खालील भाग पूर्णपणे चेंगरला आहे, तर उजव्या हातालाही जबर मार लागला आहे. अपघातात जखमी झालेला बसवराज स्वामी याला विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तर मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाल्यामुळे रक्तप्रवाह सुरळीत करण्याचे काम सुरू असल्याचे वैद्यकीय अधिकारी सचिन जाधव यांनी सांगितले आहे.